मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाईच्या एक आदत एक बैल या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर नाव काय आपलं?
नमस्कार. तेजस पवार, खेराडे.
गाव कोणतं? बरं, आज कोणतं नंदी आणलेत कसं काय?
म्हणजे शिवान.
शिवा आलाय मित्रांनो खेळाडूचं. आणि पलीकडचं तू वेगळं.
पलीकडला नाही.
बरं, कसं काय शिवाचे कुठे मैदान झाले काय आता चालूला?
मैदान मागं आम्ही सहा नंबर केला याला अमरापूरला.
हम्म हम्म
त्यानंतर जरा गॅपवरच होतो.
बर बर.
मग जरा आधीतलं परवा आमचा घोटाळा झाला, नाशिक टांगा चा गेलं निघून गटालाच.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर आज केलं मी पवन यादव पिपरीवाले त्यांचा राजा.
आज कोणासोबत दिसेल? हां, अरे वा, चांगला पायऱ्या आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी द्वारलीचा हरण्या सुद्धा आलाय बघा. आणि त्यांच्याच दावणीचा म्हणजे अं, गुज्जर, गुज्जर ना, गुज्जर पण आला बघा.
गुज्जर.
नमस्कार. ते आज कोणासोबत दिसेल हरण्या?
आज हरण्या कार्तिकच्या जोडीला पन्नास पन्नास केसरीमध्ये जो मानकरी होता त्याच्या जोडीला, आणि गुज्जरला कालच्या मैदानाला दुसऱ्याच्या गुज्जर सोनाई आप्पाच्या श याच्यामध्ये होता शंकरमध्ये, पण मैदान नाही काढत पहिल्यांदाच.
हम्म हम्म बर. हरण्याला जास्ती करून काढत नाही आदत मैदानात, पहिल्यांदा पहिल्यांदाच पाहिलं.
निंबाळकर सरांना सुंदरला पलवला होता कारव्याला, तिथे शिन होंडा शाहीनचा मानकरी झाला होता.
हां, बर बर.
आणि आज हा कराडला कारव्याला, आणि आज पहिल्यांदा कार्तिकच्या जोडीला, कारण कुठे तरी त्यांची इच्छा होती भरपूर हरण्यात पलावा, त्याच्यामुळे आपण त्यांना नाकार नाही दिला.
मला वाटते कराडचे इथे मैदान झालं. बर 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 बर. हम्म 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 मग आदतचं दुसरंच मैदान आहे.
आदतचा दुसराच मैदान.
बर, शुभेच्छा तुम्हाला. आणि गुज्जर कुणासोबत दिसणार?
गुज्जर आहे एक अचानक संध्याकाळी पायरा झालेला आहे, चांगला वासरू आहे तोही, त्याच्या जोडीला चांगली thank you.
हम्म बर, चालेल. शुभेच्छा राहतील तुम्हाला आजच्या गुलाला. गाव कोणतं तुमचं?
बलवडी.
बर, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
नंदी हायले मन्या बाह्या घेऊन
मणे होय. बर बर. आता काय तुमचं मैदान पण आहे वाटतं बलवडीच्या इथे?
आलो. नाही, ती बलवडी दुसरी आहे. खानापूर तालुक्यात दोन बलवडी आहेत आमच्या पोलीस कृषी आहेत.
ती दुसरे. बर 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 बर. आज कसं नियोजन आहे ह्याचं?
केले चांगले केले.
मणे बाई कोणासोबत दिसेल?
लक्की संग.
लकी. बर बर. पळले जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
नाही, पहिले
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
बर बर. कसं वाटतंय फाटी वगैरे पाहिली?
फाटी चांगली आहे.
चांगले. बरं, कुठं कुठल्या खांदी पळतो हा कसं काय?
दोन्ही खांदी बोल.
दोन्ही खांदी पळतो. आणि किती जाते आता?
नाही, चौदा महिन्याचा.
चौदा. मग आदत आहे अजून. बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला, पण आला बघा मित्रांनो. गाव कोणतं तुमचं?
सलबतपूर,
तालुका जिल्हा?
तालुका नेवासा, जिल्हा
नेवास. बरं बरं. नाव काय याचं?
मायब्या.
मैबे आलाय मित्रांनो बघा, बरंच लांबून आलाय. किती किलोमीटर आहे?
तीनशे.
तीनशे किलोमीटर. कोणासोबत दिसेल?
सिंबा,
सिम्बासोबत. सिम्बा कुठला? तुमच्याच भागातला आहे का?
तो संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाच्या दावणीचा अजून एक नंदी म्हणजे नंद्या सुद्धा आलाय सुद्धा आलाय बघा. हुबेहूब बलमासारखा दिसतोय बघा. गटपास पण झाला, पहिल्याच गटात पाहिला आणि गटपास झाला मित्रांनो. सेम बलमा दिसतोय, सेम.
गाव कोणतं तुमचं?
मस्त.
बर, आज कोणता बैल आणलाय कसं काय? बाजी आलाय मित्रांनो, झरे मासुरण्याचं, मोठ्या मापाचं आहे एकदम. कोणासोबत दिसेल आज? बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, काय म्हणताय, रोजच मैदानात दिसतंय, काय विषय?
नमस्कार. काय नाही, आता या बैलच तेवढे आहेत ना, तीन बैल असल्यामुळं.
बर, परवा पण गुलाल घेतला मला वाटतं बारामतीची, तिथं छोटा लखन होता का?
हो, एक नंबर. हा, छोटा लखन.
बर बर, आज मोठा लखन आला मित्रांनो या गुरसाईच्या मैदानामध्ये. कसं कोणासोबत दिसेल लखन आज?
लखन बाळू ड्रायव्हरच्या वासरावर.
नाव काय त्याचं?
नाव काय माहिती, त्यांनाच माहिती.
बर बर, आता काय दोन्ही पण मॅनेज कसं करताय? छोटा लखन पण तेवढ्या स्पीडनं पळतंय म्हणावं लागेल.
आता म्हणजे आता मैदान बघून आता ते त्यांनी दात लावलाय ना, त्याच्यामुळे त्याला ते आदत.
हम्म, त्याच्या पायावरती पाय ठेवलाय शंभर टक्के, म्हणजे सेम टू सेम पळ वगैरे पण तसंच आहे.
हो, चांगला पळतो. हा, चांगला पळतो.
बर, शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला,
धन्यवाद.
आज मेंबर भरपूर आले त्या रोजच असतात नेहमीचे.
रोजच आपली टीम जेवढी आहे तेवढी.
चला, शुभेच्छा तुम्हाला. चला, किती वेळ गटात दिसणार आहे?
हा, तेवीस ते
तेवीस. चला, गाव कोणतं तुमचं?
चंद्रे.
सातारा. कोणता नंदी, नाव काय? सुंदर आला मित्रांनो शेंद्रेकरांचं. पहिलंच मैदान आहे पहिलंच. अरे वा, काय अपेक्षा आज? काय
आज फक्त गट निघाला पाहिजे.
गट निघाला पाहिजे. किती वेळ गटात दिसणार आहे?
पंचेचाळीस.
कसं पळ वगैरे काय फेरे वगैरे टाकलेत काय? कसं पळ पळतोय वगैरे? बर, चांगला आहे ना पळ. कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी पळतोय. नाव काय म्हटलं परत? सुंदर. शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. आपलं मासूर.
मासुरणे. आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
आज शंभू आणला या.
शंभू आलाय मित्रांनो मासुर्णेकरांचा. कोणासोबत आज नियोजन काय?
आज नियोजन हाय, वासरू बघितलं आपल्याकडे नसते नियोजन, ते दादबाराव केलेलं नियोजन हाय.
बर बर, किती वेळ गटात दिसेल?
आपल्याला चौतीसाव्या गटात दिसलं.
चौतीस. बर, काय शंभूचे वैशिष्ट्य काय आहेत? पळ वगैरे कसं आहे काय?
शंभू काय आता
दोन्ही खांदी पळतो. अरे वा, बर बर.
त्या दिवशी चोरडात राहिला नाही.
किती नंबर केला त्यावेळेस? चार नंबर केला. अरे चांगला पळतोय.
मालकाचं मैदान होतं.
बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
शिरडोन.
नाव काय आपलं?
रितेश शिंदे.
बर, कोणता नंदी आहे? नाव काय?
श्यामशेठ दळवी देवरुंग.
चिमण्या आला मित्रांनो. कसं कोणासोबत चिमण्या दिसेल आज?
हा एक मित्राचं वासरू आहे पुरुषोत्तम सोळा गटात.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, नऊ सांगवीचा कोहिनूर सुद्धा आला बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं लायगर, हटावचा लायगर. एकत्र पळणार आहेत का काय? एकत्र पळणार आहेत का? पायरा वेगळा वेगळा. बर, हम्म, पाठीमागचं.
चला, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
खंडोबाची पाली.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
आज आपण मल्हार आणलाय.
मल्हार आला मित्रांनो खंडोबाचे पालीचा. आज कुणासोबत दिसणार आहे कसं काय?
आज जीवन ड्रायव्हर निनाम बाजा बरोबर.
बाजासोबत आहे. बरं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय आज अं, कसं काय कुणाला आणलंय काय?
रुबाब आणला बारीक
रुबाब आला मित्रांनो. गाव कोणतं?
शिरसवडी.
शिरसवडी. बरं बरं. आज काय बाकी नाही? बाकी आता बारा तारखेला दिसणार.
बाकी बारा तारखेला.
कसं नियोजन आहे आज रुबाबचं काय?
आज नियोजन चांगलंच केलंय.
कोणासोबत, कुठलं वासरू आहे काय?
तेजा केलंय.
तेज आहे. बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, अ, अ, बकासूरची गाडी समोर अ, पकडणारे हेच ते दादा.
धन्यवाद.
नाव सांगा पुन्हा एकदा.
ऋषिकेश शिंगळे शिरसवडी.
बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला का नाव काय आपलं दादा?
नमस्कार. आपलं प्रतीक पाटील, कराड नडशे,
गाव कोणतं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
तांडव.
तांडव. आत्ता फायनलचा गुलाल घेतला वाटतं मागच्या मैदानात.
हो, दोन तीन मैदान सलग गुलालात महाराष्ट्रात दोन्ही महाराष्ट्र केसरी मैदानात राहिले.
सलग गुलाल होतं. बरं बरं, किती नंबर केला ते सांगा पुन्हा आता अ, परवा माहिती.
एक तारखेच्या मैदानात तीन नंबर झाला आणि पाच तारखेच्या मैदानात पाच नंबर झाला.
हां, अ, एवढ्या मोठ्या मैदानात, महाराष्ट्र केसरी मैदानात राहणं अ, म्हणजे अ, एक अ, बैलगाडी मालकाच्या मनामध्ये असते आणि इच्छा असते म्हणावं लागेल, त्याविषयी काय सांगशील?
हो, नाही, इच्छा होती सगळ्याच पोरांची, इच्छा होती सगळ्याच पोरांची बैल राहावा महाराष्ट्र केसरी मैदानात, पण त्यानं साध्य करून धावलं.
हां, हं.
दोन्ही महाराष्ट्र केसरी मैदानात त्यानं फायनलचा गुलाल घेतला.
कोणत्या खांदी पोहतो हा?
उजवीनं डावीनं दोन्ही खांदे.
बर, शुभेच्छा तुम्हाला. आज अ, कुठलं वासरू आहे काय?
आज बाबा मानेंच्या वासराला गेलं.
अरे वा, कुठलं आहे, नाव काय त्याचं वासरू?
ती नवीन खरेदी केली आहे, काहीतरी करण म्हणून आहे, त्यांनी नवीन खरेदी केली आहे त्याला बी.
बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. मंगळवेढा रेड्डी.
बरं, आज कोणता नंदी आणला काय?
आज आपला मास्तर आहे, घरचा आतू वासरू घेऊन आलो.
मास्तर आलाय मित्रांनो. बर बर, कोणत्या खांदी पळतो?
तो दोन्ही खांदी पळतोय.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला, का गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. दहिवडी.
बरं, आज अं, कोणता नंदी आणला काय, नाव काय?
बलमा.
बलमा आलाय मित्रांनो दैवडीचा. कोणासोबत दिसेल आज?
आज अं, खेड शिवापूरकरांच्या भारत.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, कुठल्या खांदी पोहता?
धन्यवाद. अं, डावीला.
डावीन. बर, किती आहे गुलाल, किती झाले काय?
त्याचा एक एक झाला.
एकच गुलाल आहे. चाल, बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
तीन मैदान केले.
चला, दारपोडीचा सर्जेराव सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. काय पळायला चाललंय?
हो, पळा झाला.
बर बर, कुणासोबत दिसेल आज?
अं, त्या कंदूरवाल्यांचं वासरू आहे बारकुटी तेजा.
बर बर, कुठल्या खांदी पळतो?
डावी डावी उजवी दोन्ही.
डावीन. बर, किती वेळ गटात आहे?
वीस वेळ.
वीस. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
आज आलो राजा घेऊन.
राजा. बर मित्रांनो, राजा आलाय बघा.
या अ, गुरसाईच्या मैदानामध्ये गटपास झाला.
हो, दोन नंबर गटात गटपास झाला, एकटीच गाडी पळाली.
दोन मन एकटीच गाडी पाहिली. बर, कुणासोबत अ, ते
आज शिरसवडीचे रायफल बरोबर.
रायफल. अरे वा, चांगला पायरा आहे आज.
हो.
दोन्ही पण ट- टॉपचे हा, टॉपचे बैल.
हो, पहिली पण गाडी पळाली आमची निमसोडच्या मैदानात, तिथं पण एक नंबर केला होता.
बर बर. एक नंबर केलेला.
हो.
अरे वा. अ, दाट होतेत का मैदान जरा का नाही?
कसं झालं आता, त्यांनी आपल्याला बैल दिला होता निमसोडच्या मैदानात मागल्या महिन्यात, आणि आता त्यांच्या गावाशेजारचं मैदान आहे.
बरोबर.
मग शिरसोडीचा अण्णा काय म्हणले तर की आमच्या गावाशेजारचं मैदान एक मैदान द्यायला लागतंय, मग ते संबंधा का तर देणं भाग पडलंय.
बर, बरंच लांबून येता दादा तुम्ही. अ,
हो, आम्हाला सरासरी शंभर किलोमीटरच्या वरती रनिंग पडतंय.
शंभर किलोमीटर. बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
होय, ओके, धन्यवाद.
चला, हे मेंबर पण आलेत मित्रांनो त्यांचे.
इथं घ्या पहिलं, इथं इथं घ्या.
चला, काय जेवण चाललंय काय?
हा, या जेवाय.
बर बर. आज कुणाला घेऊन आलात काय, कसं काय?
बाजी आणि
बाजी आणि महाकाल. गाव कुठलं दादा? कुठलं?
तोंडोली.
तोंडोली. बर बर. कसं आज नियोजन कुणासोबत दिसेल काय?
गारडीचा खोंड आहे बाजीभर.
बर, आणि महाकाल?
महाकाल बरोबर बायनाना नियोजन केले.
बर. बाजीची कुठं मैदान झाले आता चालूला?
दहीवडील राहिला.
दैवडीला फायनलचा गुलाल घ्या. महाकाल?
महाकाल.
अमरापूर.
अमरापूरला. बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
आजच मध्ये अमरापूर, आता दुसरा आला.
बर बर, बघतोय लगेच. हा, इकडे. चला, शुभेच्छा तुम्हाला.